काय झालं? काऊन हसत आली होती? सांग, काय आलं? आई गं, दीदीचं आधार कार्ड आलं काय? बापरे, खुश झाली का तू? किती दिवसानंतर आलं दीदी ते? 2 वर्षानंतर आलं. किती वेळा रिक्वेस्ट केली आम्ही, कंप्लेंट केली 3 वेळा. 2 वर्षापासून येतच नव्हतं. बाई, बरं झालं आलं माझ्या दीदीचं आधार कार्ड. स्कूलसाठी किती इम्पॉर्टंट होतं आहे की नाही? खुश झाली की नाही? मी तर खूप खुश झाले बाई, माझ्या दीदीचं आधार कार्ड आलं तर.
Welcome to my channel.
हाय, आमची माय लेक या चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज माझी मिष्टी दीदी खूप खुश आहे. तर कारण काय आहे सांग दीदी.
कारण की आज माझं आधार कार्ड आलेलं आहे. आज मला वाटत आहे की माझं पण स्वतःचं आधार कार्ड आहे. मी इतकी खुश आहे, म्हणजे असं वाटत आहे मला आज माझं पण कोणीतरी आलेलं आहे.
तर तिची ओळख म्हणजे आता एकदा काढलं तर आता काढायचं काम नाही, ते लाईफ टाईम असतं. तर दीदीच्या स्कूलमध्ये खूप प्रॉब्लेम येत होते आधारसाठी. ॲडमिशन घेतलेलीच आहे, पण तरी पण आधार कार्ड खूप महत्त्वाचं आहे. पहिल्या वेळेस नव्हतं ते तसं, आधार कार्डची काही गरज नव्हती, पण आता आधार कार्ड खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे. तर सर नेहमी मागायचे तिला, तिच्या टीचर नेहमी मागायचे की आधार क्रमांक द्या, तुमचा आधार क्रमांक द्या. पण आमच्या मिष्टी दीदीचं 2 वर्ष झाले, आम्ही इतक्या वेळेस त्यांना रिक्वेस्ट केली, 2-3 वेळा आम्ही काढलं, पण ते काही येतच नव्हतं. काहीतरी प्रॉब्लेम होता. आता तो आपल्याला माहीत नाही, केंद्र सरकारचं असल्यामुळं आपण काही तिथे जाऊ शकत नाही ऑफिसमध्ये, आणि जवळपास ऑफिस पण नसतात. आपल्याला फक्त ते क्रमांकावर, त्या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून आपल्याला ते बोलावं लागतं.
हा, तर काल आमच्या टीचरचा फोन आला की ते बोलले कोणत्या पण हालतीत आणा. तर आज मी इतकी खुश आहे तिच्यासाठी, कारण की काल बोलले तर आज ते आलंच फायनली.
हो, तर काल हिच्या टीचरचा आम्हाला कॉल आला होता की अपार आहे त्यांचं ते भरावं लागतं. तर फर्स्ट क्लासपासून 10thपर्यंत पूर्ण माहिती मग त्यामध्ये येते म्हणे. तर आता सुरुवातीलाच आधार कार्ड वगैरे लागतं. तर रात्री तिच्या टीचरचा कॉल आला होता, तर तेव्हा तिच्या डॅडीने चेक केलं, तर तेव्हा काही आमचा कॉल तो रिसीव्ह होत नव्हता टोल फ्री क्रमांकावरचा, कारण ते आलेलं असेल तर होत नसेल. आज सकाळीच तिचे वडील गेले तिथे केंद्रावर, आधार केंद्रावर, दोघं जण. तर सकाळी तिथे गेल्याबरोबर तिचं आधार कार्ड आलं, तर खूप खुश झाली माझी मिष्टी दीदी. लगेच मस्त हसतच आली की मम्मा माझं आधार कार्ड आलं, माझं आधार कार्ड आलं.
तर 2 वर्षापासून तिचं आधार कार्डच निघत नव्हतं. काय प्रॉब्लेम होता काय माहिती. 2-3 वेळा आम्ही परत रिपीटही काढलं ते, पण नंतर तो माणूस म्हणे की आता काढू नका, आता एकदा काढलं तुम्ही, आता हा क्रमांक घ्या त्या टोल फ्री क्रमांकावर. तर तो टोल फ्री क्रमांक आहे 1947. 1947 या क्रमांकावर कॉल करायचा. कोणताही प्रॉब्लेम असेल आधारचा, तर आपल्या नावात काही चेंज असेल किंवा जन्मतारीख किंवा आपला पत्ता असं काहीतरी गडबड झाली असेल तर ह्या क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता. आणि याच्यावर हा काही लवकर उचलत नाहीत ते कॉल, याला अर्धा अर्धा तास कॉल लागायलाच लागतो. नंतर कॉल लागला की रिसीव्ह केला की आपली पूर्ण माहिती तिने कंप्लेंट आपली सांगायची, मग ते त्यावर हे कर. तरी पण 2 <laughs> वर्ष झाले आताशी आला. आणि स्कूलमध्ये माहिती आहे ना किती इम्पॉर्टंट आहे, आता सगळ्यांनाच माहिती आहे आधार कार्ड किती इम्पॉर्टंट आहे. तर पहिल्या वेळेस काय नव्हतं हे असं आमच्या वेळेस, पण आता तर खूप जरुरीचं झालेलं आहे. आणि आधार कार्ड तर कुठे पण पाहिजे आता छोट्या मुलींचं. तर म्हणून जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर 1947 1947 या क्रमांकावर तुम्ही तुमचं हे करू शकता, कंप्लेंट करू शकता.
हां, बाय बाय, thank you.
हां, <laughs> thank you. <laughs>